या ठिकाणी या ठिकाणी स्वतंत्र भारतीय प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी ध्वजारोहण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. माजी विद्यार्थी आहेत त्यांनी देखील या ठिकाणी यायचं आहे. सर्व माजी विद्यार्थ्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यालयासाठी एक पन्नास खुर्च्या त्यांनी दिलेल्या आहेत, त्यांना त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. चुकून नामोल्लेख कोणाचा राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो या ठिकाणी. आपलं सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
ऐ वतन ऐ वतन, जान जा जान मन, ये समा ये बहार, दिल फिदा जान निसार.
ऐ वतन ऐ वतन, जान जा जान मन, ये समा ये बहार, दिल फिदा जान निसार.
जलवा तेरा जलवा, तौबा मेरी तौबा, मेरी निगाहें करती है, मेरी निगाहें करती है तेरे कदमों पे सजदा.
जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा, जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा.
जलवा तेरा जलवा, तौबा मेरी तौबा.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्रविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
डाऊन.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
महाराष्ट्र गीत सुरू करेंगे, सुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आ पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
तीन नारे लगाएंगे. भारत माता की भारत माता की भारत माता की भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा.
जय. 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 विजय असो. विजय असो. विजय असो.
Scout leader take the charge.
देशसेवेचं बाळकडू लहानपणापासूनच मुलांना स्काउटच्या स्वरूपामध्ये आम्ही या ठिकाणी सादर करत आहोत. यामध्ये बालवाडी वयोगट तीन वर्ष ते पहिली ते दुसरी, तिसरी, चौथी असे साधारण सात ते आठ वर्षापर्यंतचे विद्यार्थी आहेत या परेडमध्ये सहभागी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे जय! जय!
स्काउट लीडर आरामसे. या ठिकाणी सर्व मान्यवरांना एक विनंती आहे, वृक्षारोपणासाठी आपण जायचं आहे.